तर म्हणतो की तुम्ही जागेच्या बद्दल जे विचारलं की जागा ही भाजपला सुटणार, राष्ट्रवादीला सुटणार, शिवसेना सुटणार, मी तुम्हाला आज दाव्याने सांगतो, ही जागा भारतीय जनता पक्षाला सुटली तर भास्कर दानवेचं मी काम करेल. ही जागा जर अण्णाला सुटली तर अण्णाचा जो विलक्षणचा प्रमुख असतो तो मी होईल, काम करेल. ही जागा कोणाला जरी सुटली तर आम्हाला यावेळेस महायुती विजयी करायची. राज्यामध्ये सरकार या ठिकाणी शिंदे सरकार पुन्हा एकदा आणायचं, दोन मुख्यमंत्री पुन्हा एकदा आणायचे. त्यामुळं आम्हाला निश्चितपणे ज्याला कोणाला जागा सुटेल त्याच्यासाठी आम्ही तिघही एक संघ आहोत, आम्ही तिघही एकमेकाचे काम करू.
वा वा, महत्वाचं बोलले.
मेडिकल कॉलेज संदर्भात काय अ, महाविकास आघाडी महा महायुतीकडून अ, पाठपुरावा करण्यात आला होता आणि यावरून आता श्रेयाची श्रेयासाठी ओढाओढ सुरू आहे.
मला तुमचं हे कळतच नाही हो. सरकार आहे कोणाचं? हा निर्णय घेतला कोणी? विरोधी पक्षाचा माणूस हे निर्णय हा हा निर्णय घेऊ शकतो का? त्याला काय व्हायचे तिथं निर्णय घेण्याचा? तो आहे का तिथं कॅबिनेटमध्ये? तो आहे का सरकारमध्ये? हा निर्णय घेतला मोदी सरकारने आणि या निर्णयासाठी माननीय रावसाहेब पाटील दानवे यांनी कष्ट घेतले, आम्ही खाली राज्य पातळीवर कष्ट घेतले, आम्ही हा निर्णय घेतला. त्यांचा काय संबंध आला? हे अण्णा म्हणल्याप्रमाणे बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना अशी गोष्ट आहे. आयत्या वेळावरचे नागोबा, त्यांना ती सवयच आहे, करायचं आम्ही त्यांनी ते श्रेय घ्यायचं. त्यामुळं काय नाही, आम्ही हे काम शंभर टक्के माननीय मोदी सरकारचं, नड्डा साहेबांचं, हसन मुश्रीफ साहेबांचं, अजित दादा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब आणि रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वामध्ये हे काम झालेलं आहे.
ओके, चला आता.
नाही आहे बघा, माझी आपल्या माध्यमातून आमदार खासदाराला विनंती आहे की तुम्ही नवीन प्रकल्प आणा ना तुमचे. इथं मेडिकल कॉलेजला खासदार म्हणतात की आम्ही विरोध केला, दानवे पाटला कुठला विरोध केला? दाखवून द्या, सिद्ध करून नका कुठला विरोध केला. अरे तुम्ही स्वागत केलं पाहिजे ना, तुम्ही स्वागत केलं पाहिजे या निर्णयाचं. तुम्ही विरोध केला हे तुम्ही द्या, दाखवा लोकाला कुठं विरोध केला म्हणून. अरे या सर्व गोष्टी, ड्रायपोर्ट असेल, या ठिकाणी I C T C college असेल किंवा रेल्वे असेल, या सर्व याच्यामध्ये श्रेय माननीय रावसाहेब पाटील दानवे यांचंच आहे. त्याबद्दल तुम्ही नव नवीन प्रकल्प आणा, तुमचं आम्ही स्वागत करू.
काँग्रेसच्या आमदाराकडून अधिकाऱ्यांचे नावं घेऊन, त्या मेडिकल हॉस्पिटलच्या अधिकाऱ्यांचे नावं घेऊन दावा केला जातो.
तुम्हाला मी तारखे सांगितल्या ना, तुम्हाला तारखे दिल्यात, एक एक तारीख त्यांनी तारखे सांगावेत, त्यांनी तारखा सांगावेत, एक एक तारीख तुम्हाला मी दिली, या तारखेला हे घडलं, त्या तारखेला ते घडलं, त्या तारखेला ते घडलं, त्याने सांगावे या तारखेला हे घडलं म्हणून. जी तुमच्याकडे नोट मी दिली आता ती तारीख वाचा तुम्ही, त्या तारखा त्याच्याकडे आहेत का?
निवडणुकीच्या तोंडावर श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात.
हंड्रेड पर्सेंट त्याचं कामच असं आहे, करायचं आम्ही श्रेय ते फुकटचं श्रेय लाटाचा प्रयत्न करतो. आता तुम्ही माग तुम्हाला सांगितलं ना, टेंडर महापालिकेचं गणपती विसर्जनाला आठ आठ लाखाचं आणि टी शर्ट कोणाचे, मग ते काढलंय ते चांगलं केलं का वाईट केलं? म्हणजे फुकटचं श्रेय, त्याला श्रेय कशाचं जाऊन देऊ आम्ही? त्याचा संबंध आहे का? नगरपालिका खर्च करते. ठीक आहे, याच्यावर बोलू आम्ही नंतर. धन्यवाद.
धन्यवाद.